हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना खूप मस्त आहे आणि आजचा आपला शिवण क्लासचा पहिलाच दिवस आहे. ॲक्च्युली मागचाच पहिला दिवस होता, पण त्याच्यामध्ये मी थोडं बोलले. पण आता आजपासून आपली रेग्युलर जी क्लास आहे ना ती चालू होणार आहे. तर बेसिकपासून पूर्ण मी शिकवणार आहे. पण अगोदर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओबद्दल बोलते. तर व्हिडिओमध्ये खूप सारे व्ह्यूज आलेत, सबस्क्रायबर आलेत, कमेंट पण आल्या आणि हे बघूनच मला कळालं की सगळ्या ताईंना शिकण्याची, सगळ्यांनाच बरेच सबस्क्रायबर, जे कोणी मला सबस्क्राईब केले त्याच्यावरूनच कळतं की सगळ्यांना काहीतरी करण्याचं, शिकण्याचा इंटरेस्ट आहे. म्हणून छान असा व्हिडिओ माझा मागचा गेलेला आहे. आणि असंच आता हा चॅनल जो आहे ना हा माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. तर सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सगळे मिळून आपण आजपासून काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करूया आणि जसं मला जमेल खूप छान असं एकदम सविस्तर मी सांगण्याचा प्रयत्न करेन आणि आशा करते तुम्ही मला तितकं सपोर्ट पण कराल. आणि जसं तुम्हाला काही डाऊट वगैरे येत असतील, माझ्या सांगण्यामध्ये पण काही चुकू शकतं, तर ते तुम्ही मला नक्की विचारा. आणि तसंच तुम्हाला शिकवता शिकवता मी पण बरंच काही शिकणार आहे, कारण म्हणतात ना ज्ञान वाटल्याने वाढतं, तर तसंच आहे. मी पण तुम्हाला शिकवत शिकवत मी काय पण काहीतरी नवीन नवीन गोष्टी दररोज शिकतच जाणार आहे. तर आपली क्लास चालू करण्या अगोदर मी तुम्हाला माझ्या मनातलं काहीतरी सांगणार आहे. तर हेच आपण बरेच बायकांना बऱ्याच काही दिवसभर उठल्यापासून झोपेपर्यंत बरेच विचार करत राहतो, काही ना काही, काही ना काही. तर त्या सगळ्या विचारातूनच आपण घडत असतो. विचार चांगले केलो तर आपण चांगले बनतो, वाईट आले तर वाईट बनतो. तर नेहमी चांगलेच विचार करत राहा, नेहमी एकदम सकारात्मक विचार करा. आणि आता तुम्ही जे करताय, आजपासून जे तुम्ही सुरुवात करताय त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस व्हालच आणि तुम्हाला हे येईलच, ह्या विचाराने तुम्ही माझ्याशी जुडा आणि तुम्ही नक्की सक्सेस व्हालच व्हाल. तर चला आता इथून पुढे ना मी तुम्हाला ब्लाऊजबद्दल सांगणार आहे. ब्लाऊज पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे. आता बऱ्याच ताईंना असं वाटेल की काय इतकं बेसिकपासून सांगायची काय गरज आहे, कारण बऱ्याच जणांना स्टिचिंग येते म्हटल्यावर त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतील. परंतु मी बोलले की मी बेसिकपासून पूर्ण शिकवणार म्हणून, तर तुम्हाला ब्लाऊजच्या कोणत्या पार्टला काय म्हणतात हे सगळं मी जास्त वेळ नाही घेणार, थोडक्यात तुम्हाला कोणत्याला काय मुंढा कोणच्याला म्हणतात, गळा कुठे, साईड कुठे, हे सगळं थोडं समजावून सांगून मग ब्लाऊजवर मापं कसं घेऊन इथून आपण आपल्या क्लासची आज सुरुवात करणार आहोत.
तर चला क्लासला सुरू करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओची सुरुवात ना बेसिकपासूनच करणार आहे, कारण बेसिकपासून केलं की ज्या कोणी नवीन ताई असतील, ज्यांना पहिल्यांदाच ते टेलरिंग काम शिकायला वगैरे आता सुरुवात केली, त्यांना लवकर कळेल म्हणून. तर हे आहे इंच टेप, बघताय तुम्ही जसं हे पूर्ण इंच टेप. तर इंच टेप ना हे जे असतात ना हे इंच, हे 1 2 3 हे जेवढे आहेत ना ते इंच. आणि ह्याला हे जे बारीक आकडे असतात ना तर ह्याला म्हणतात सेंटीमीटर, असं सेंटीमीटर. तर बरेच जण इकडून सेंटीमीटरने पण कटिंग करतात आणि बरेच जण इंचावर पण करतात. तर माझी कटिंग इंचाच्या अनुसारच होते, इंचावर मी कटिंग करते. तर चला बेसिक सुरुवात आपण इथून करूया इंचावरच. हे 1 इंच, 2 इंच, 3 इंच हे जे सगळं तुम्ही समजून घ्या. तर सगळ्यात अगोदर मी ना इथे असं ब्लाऊज काढून ठेवलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजनुसार मी तुम्हाला सांगते शोल्डर. तर आता हे जे आहेत ना हे ह्याला म्हणतात शोल्डर, हा पुढचा गळा, आणि हे जे आहेत ना हे साईड, जे आपल्या साईडला ब्लाऊज फिटिंग असते ते साईड. आणि हे हा आहे मुंडा, ह्याला म्हणतात मुंडा. हे 4 टक्स ब्लाऊज आहे. आणि ही जी खाली बाजूला आहे ती क्रॉस पट्टी, ह्याला मी क्रॉस पट्टी म्हणते, क्रॉस बेल्ट पण म्हणतात काही जण, मी क्रॉस पट्टी म्हणते. आणि हे आहेत एक काज, हे काज, हे हुकपट्टी आणि हे काजपट्टी. तर असं सगळं परत तुम्हाला असते असते पुढे पुढे मी सगळं कोणत्याला काय म्हणतात आणि कसं हे सगळं मी सांगत जाते. तर चला आज ब्लाऊजवरून मापं कसं घ्यायचं ते शिकवते मी तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर हे बघा, हे ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज पण मीच शिवलेला आहे आणि हा क्रॉस कटिंग आहे. ॲक्च्युली क्रॉस कटिंग म्हणजे काय, जो पुढचा आपला हे भाग असतो ना, हा फ्रंट साईड, हे पूर्ण क्रॉस कपड्यामध्ये बनवलेला असतो आणि ह्याची फिटिंग खूपच सुंदर बसते. साध्या ब्लाऊजपेक्षाही ह्या ब्लाऊजची फिटिंग खूप सुंदर बसते. आणि इथे मी जिथे राहते सगळे ब्लाऊज क्रॉस कटिंगचेच बनतात. फोर टक्सचा ब्लाऊज साधा पण तुम्हाला दाखवेन, पण सध्या हा माझ्याकडे आलेला आहे. तर हा ह्याचीच मी तुम्हाला आज मापं कशी घ्यायची आणि कटिंग कशी करायची ते दाखवते. तर सगळ्यात अगोदर ना आपण असं ब्लाऊज पूर्ण असं साफ करून घ्यायचं एकदम. आणि इथं शोल्डरची जी शिलाई आहे ना त्या शिलाईपासून पूर्ण खाली हे जे टक्स आहे ह्या टक्सपर्यंत आपण असा टेप ठेवून मोजायचा. तर बघा 14 इंच ह्या ब्लाऊजची लांबी आहे.
तर 14 इंच ब्लाऊजची लांबी, तर ब्लाऊजची लांबी असं मोजायचं. त्याच्यानंतर आता एक्झॅक्ट जसं मी कटिंग करते तसं पूर्ण तसंच दाखवणार तुम्हाला, तर लक्ष देऊन बघा. तर मग मी अगोदर ब्लाऊजची लांबी मोजून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी बघते शोल्डर किती आहे. तर ह्याच्यावर शोल्डर बघा, अडीचला एक सूत कमी आहे, फक्त एक रेष कमी आहे अडीचला. आणि इकडे बघा, इकडे पण सेम तसंच आहे, अडीचला एक सूत कमी आहे. त्याच्यानंतर गळा पुढचा साफ असा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर इथून असा टेप धरून मोजायचा. तर गळा आहे 6.5 इंच, 6.5 इंच गळा आहे. आणि त्याच्यानंतर मी हे ब्लाऊज आहे ना, ह्याची अशी हे साईड, हे जे साईड फिटिंग करतो ना आपण, तर हे साईडला हे जे शिलाई आहे फिटिंगची इथून असं खालीपर्यंत इथे मी मोजते. तर हे येते 7.75 इंच, 7.75 इंच ह्याची साईड आहे. बस फक्त इतकंच माप मी ह्या ब्लाऊजवर घेते. गळ्याचा अंदाज ब्लाऊज छोटा मोठा याच्यावर आपल्याला जसं शिवत जाऊ अंदाज येत जातो. मी तुम्हाला पुढे पुढे सांगत जाईन की गळा रुंदी वगैरे कोणत्या मापाला किती घ्यायचं. तर आता ह्या ब्लाऊजची आपण कटिंग करूया. खूप सोपं पद्धतीने मी तुम्हाला बॅक पार्ट कसा कट करते ते दाखवते. तर बघा, ब्लाऊजची लांबी आहे 14 इंच. 14 इंचामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं, म्हणजे 15 इंचावर पूर्ण लांबी घ्यायची. वरी शोल्डरला अर्धा इंच आणि खाली कमरेला अर्धा इंच, म्हणून 1 इंच प्लस करायचं. आणि त्याच्यानंतर सरळ असं एक रेष ओढून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आता चेस्ट साईज कशी काढायची, मी इथे तुम्ही बघितलंय मी छातीचा माप घेतला नाही, फक्त शोल्डर घेतला, गळा घेतला आणि साईड घेतला, एवढंच घेतलंय. तर छातीचा माप मी इथे घेतलेला नाही. तर आता काय करणार, तर उलटा करणार, या ब्लाऊजला असा उलटा करणार आणि उलटा केल्यावर हे जे दोन्ही शिवलेले जोड आहेत ना, या दोन्ही जोडांना असं सरळ धरून, हे जी कमरेचं आहे ते सरळ धरून मग मी इथे असं सरळ ठेवून देणार. जिथे आपल्या कमरेची बाजू असते तिकडे पाठीमागे तिथे ठेवून मग इथे जी फिटिंगची पहिली शिलाई आलेली आहे तिथे एक मार्क करणार. हे झालं कमरेचं माप आपलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं. पाठीमागचा जो टक्स आहे ना, हे टक्स मारण्यासाठी 1 इंच प्लस करायचं. हे झालं कमरेचं माप. आता त्याच्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच माझ्या ब्लाऊजमध्ये कंपल्सरी 2 इंच शिलाई मार्जिन असतेच. तर आता इथे किती आहे बघा, 7.75 इंच. 7.75 इंच पूर्ण शिलाई मार्जिन मिळून 7.75 इंच इथं झालेलं आहे कमरेचं. तर आता इथे पण आपण 7.75 इंचच घ्यायचं आणि त्याच्यानंतर प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. तर हे झालेलं आहे. तर हे झालेलं आहे याचं छातीचा माप. लक्षात घ्या, इथे कंबर जेवढी होती ना त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केल्यावर जेवढा माप आला ते तोच आपला छातीचा माप. आणि तोच सगळ्या ब्लाऊजमध्ये येतो का तर नाही, जसं जसं साईज छोटे मोठे होत जातात तसं इथला छातीचा माप कमी जास्त होत जातो, तसं मी पुढे तुम्हाला सांगत जाईन. तर आता ह्या ब्लाऊज 7.75 इंच जर ह्याची छाती असेल तर तुम्ही आता हा कितीचा 33 इंचाचा, 33 इंचाचा हा ब्लाऊज आहे. आता त्याच्यानंतर गळा रुंदी, तर ह्याची गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे आणि इथे पण 2.25 इंच आणि सरळ असं एक रेष ओढून घ्यायची. आता त्याच्यानंतर इथं शोल्डर तुम्हाला मी बोलले होते, हे बघा शोल्डर आपण बघितलं होतं तर इथं किती होतं, 2.5 इंचाला एक सूत कमी होतं. 3 इंच शोल्डर आपण इथे घ्यायचं, ह्या रेषेपासून 3 इंच. हे झालं शोल्डरचं माप. तर 3 इंच म्हटल्यावर हे बघा पूर्ण 10 इंच, 10 इंचावर एकच रेष ही शोल्डर आलेला आहे. समजा 5 इंच, तर असं हे शोल्डरचं पण माप भेटलेलं आहे आता आपल्याला. तर आता आपण इथून मुंडा किती उतरायचा हे सगळ्यात मोठं सगळ्यांना टेन्शन असतं की इथून मुंडा किती उतरायचा. ते पुढे ते वेगळं गणित आहे, ते मी शिकवेन. पण आता सध्या नवीन शिकणाऱ्यांना ना सगळ्यात सोपं असं पद्धत इथून आपल्याला आर्महोल ह्याचा हा जो मुंडा आहे ना, हा मुंडा करेक्ट यायला पाहिजे. म्हणजे आपण इथून किती उतरवायचं हे विचार करत बसण्यापेक्षा सरळ सरळ आपण ही साईड मोजली ना, आता हे साईड मोजली, इथून साईड मोजली 7.75 इंच आलं होतं. तर आपण इथे अगोदर एक रेष ओढून घेऊया असं खाली कमरेला, जी कमरपट्टी लावतो ना आपण त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर कमरपट्टीपासून 1 इंच आतमध्ये यायचं, इकडे 1 इंच आतमध्ये येऊन जे 7.75 इंच साईडची मोजली होती ना ते सरळ असं ठेवायचं आणि इथे एक रेष ओढायची. त्याच्यानंतर इथे अर्धा इंच आपण जे बाही जोडण्यासाठी मार्जिन ठेवतो ते जोडायचं आणि त्याच्यानंतर सरळ असं एक रेष ओढायचं. तर झालं, आपल्याला हे मुंड्याचं माप आपोआप भेटून जातं. आणि त्याच्यानंतर 1.25 इंचावर इथे ह्या कोण्यामधून 1.25 इंच ठेवून एक मार्क करून घ्यायचा. इथे आता लक्षात घ्यायचं, हे इथून आपण हे शोल्डरमध्ये शिलाई जाते तर इथूनच आपण असं मुंड्याचा आकार देत देत हा 1.25 इंच असा पूर्ण करत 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 जायचं. तर झाला मुंडा पण आपला रेडी झाला. आता गळ्याचा माप, मागचा गळा कसा लावायचा तर ते पण खूप सोपं आहे. असा सरळ ब्लाऊज उचलून घ्यायचा आणि ज्याचा तो हे बघा, हे दोन्ही शिलाई असे पकडून जो सेंटर येतो तिथे असं पकडायचं आणि जी इथे कमरेची जी शिलाई आहे ना ते शिलाई सोडून द्यायची आणि वरती असं धरायचं आणि मार्क करायचं. आता हे झालं फिक्स. मग आता आपल्याला इथे समजा अशी ही तुरपाईची जी पट्टी आहे ती पट्टी जर लावायची असेल तर अर्धा इंच आपण वरी जायचं, थोडंसं पाव इंच वरी जायचं. आणि आपल्याला नाही दुसऱ्या डिझाईनचा वगैरे काही गळा बनवायचा असेल तर एक्झॅक्ट जेवढं आहे तेवढंच घ्यायचं. तर आता मी ह्या ब्लाऊजमध्ये ना थ्रेड पायपिंग लावणार आहे, म्हणून मी त्यांचा गळा जेवढा आहे तेवढाच घेणार. थ्रेड पायपिंग म्हणजे थ्रेड पायपिंगला पण मार्जिन लागतोच, परंतु आता ह्यांना कॅनव्हास पण डिझायनर गळा आहे हा, तर ह्यांना त्याच्यामध्ये कॅनव्हास लावून परत त्याच्यावरून थ्रेड पायपिंग लावायची असल्यामुळे मला इथे मार्जिनची गरज नाही. आणि त्याच्यानंतर आता लक्ष इथे 2.25 घेतलं होतं तर इथे मी 3 इंच घेतले आणि सरळ असं एक बॉक्स बनवून घेतले. आता ह्या बॉक्समध्ये आपल्याला जे पाहिजे तो डिझाईन आपण याच्यामध्ये डिझाईन करू शकतो. आणि आता खालचा टक्स राहिला, तर खालचा टक्स हे बघा इथून एवढं, आता हे 7.75 इंच आलेलं आहे ना, 7.75 इंच म्हटल्यावर 4 इंचाला एक रेष कमी इतकं हे दोन्हीचा मध्यभाग येतो. या दोन्हीच्या मध्यभागातून आपण आता हे टक्सची उंची किती घ्यायची, तर जितकं पण आपल्याला आता गळा हा गळा आहे खूप डीप गळा आहे, छोटे गळे असल्यावर ते 4 किंवा 4.5 इंचापर्यंत येतात, पण हा गळा खूप डीप आहे <coughs> त्याच्यामुळे ह्या रेषेच्या 1 इंच खाली, फक्त 1 इंच खाली असं येऊन झाला हा एक आपला बॅक साईडचा टक्स रेडी झाला. ते कट मारून घेतलं तर लक्षात राहतं. तर असा हा ह्या ब्लाऊजचा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. तर आशा करते तुम्हाला लक्षात आलं असेल. आलं जर नसेल तरी काही डाऊट असतील तरी नक्की कमेंट करा, विचारा. तर हे बघा, आता तुम्हाला इथे एक शोल्डरची जी शिलाई असते तिथे पण एक रेष ओढली की तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर बघा, सगळ्यात आधी मी घेतली लांबी. तर लांबी आहे 14 इंच, 1 इंच प्लस केल्यावर आलं 15 इंच. 15 इंच पूर्ण लांबी घेतली. मग त्याच्यानंतर मी सगळ्यात अगोदर घेतलं कमरेचा माप. जितकं पण ब्लाऊजवरूनच ब्लाऊज ठेवून घेतला आणि त्याच्यामध्ये मागच्या टक्ससाठी 1 इंच प्लस करून मी कमरेचा माप लावला. तर कमरेचा माप लावल्यानंतर जो कमरेचा 1 इंच प्लस केल्यावर माप आला आहे तोच मी इथे छातीला लावला. तर आता हे मला चेस्ट साईज आपोआप भेटलं मला. आणि त्याच्यानंतर मी 2 इंच शिलाई मार्जिन घेतली. आणि त्याच्यानंतर आर्महोल, आता हे आर्महोल म्हणते मी, तर मुंडा, जो मुंडा आहे ना त्याचा माप इथून वरतून घेण्याऐवजी मी खालून घेतला. तर जो साईडचा जो माप आहे ना तो माप घेऊन मी इथे लावून साईडचा, मग तेव्हा मी हा आर्महोलचा आकार दिला. तर आता तुम्हाला मी ब्लाऊजवरून मोजून दाखवते. हे बघा, जे इथे ना आता आपली शिलाई आलेली आहे तिथूनच मोजून दाखवते. 8.5 इंच याचं आहे मुंडा मागचा. तर आता आपण इथून मोजणार, इथून येईल ना आपली शिलाई, तर इथून मोजत बघा 8.5 इंचावर आपलं आलेलं आहे. तर अशा प्रकारे मी मुंड्याचा आकार देते.
तर आता आपल्या ब्लाऊजचा बॅक पार्ट पूर्ण रेडी झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजची चेस्ट साईज आहे ना 33 आहे आणि कंबर जी आहे 28 आहे. तर अशा प्रकारे हा बॅक पार्ट मी खूप सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही तुमच्या घरात तुमच्या मापानुसार अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करण्याचा, पेपरवर कटिंग करायचा प्रयत्न करा, प्रॅक्टिस करा. तर ह्या ब्लाऊजचा पुढचा भाग नाही, दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तोपर्यंत नमस्कार.